विरार इमारत दुर्घटना प्रकरणामध्ये 20 तासांपासून बचाव कार्य सुरू आहे. मृतांचा आकडा आतापर्यंत 7 वर जाऊन पोहोचला आहे, तर 16 जणांना या ढिगाऱ्यामधून बाहेर काढण्यात यश आलं आहे. यामध्ये 9 जण जखमी आहेत, तर 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती महापालिकेनं दिली आहे. विरार इमारत दुर्घटनेत मागील 20 तासांपासून राष्ट्रीय आपत्ती निवारण पथक आणि पालिकेच्या अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत 16 जणांचा शोध लागला असून त्यात 7 जणांचा मृत्यू तर 9 जण जखमी झालेत. त्यामुळे मृतांचा आकडा आता वाढत आहे. मंगळवारी रात्री विरार पूर्वेच्या विजयनगर परिसरातील रमाबाई अपार्टमेंट या इमारतीचा काही भाग कोसळल्याची घटना घडली. या इमारतीच्या ढिगाऱ्यात अनेक कुटुंब गाडली गेले. या कुटुंबाचे शोधकार्य राष्ट्रीय आपत्ती निवारण पथक आणि वसई विरार महानगरपालिका अग्निशमन दलाकडून सुरू करण्यात आले आहे. सुरुवातीला ढिगारा बाजूला करण्यासाठी जेसीबी पोहोचू शकत नसल्यानं बचाव कार्यात अडथळे निर्माण झाले. मात्र दुपारनंतर इमारती आणि बाजूच्या चाळी खाली करून काही भाग तोडल्यानं बचाव कार्याला आता गती मिळाली. जवळपास 20 तासाहून अधिक कालावधी उलटून गेला आहे. आतापर्यंत 16 जणांना या ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यात आलं आहे. यामध्ये 9 जण जखमी झाले आहेत, तर 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती महापालिकेने दिली. अजूनही बचाव कार्य सुरूच असून लवकरच अन्य अडकून पडलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यात येत असल्याचं प्रशासनानं सांगितलंय. आरोही जोविल वयवर्षे 24, उत्कर्षा जोविल वयवर्षे 1, लक्ष्मण किस्कू सिंग वयवर्षे 26, दिनेश सकपाळ वयवर्षे 43, सुप्रिया निवळकर वयवर्षे 38, पार्वती सकपाळ वयवर्षे 60 असे आतापर्यंत मयत झालेल्यांची नावे घोषित करण्यात आली आहेत. जखमींची नावे पुढीलप्रमाणे: संजय सिंग वयवर्षे 24, मिताली परमार वयवर्षे 28, प्रदीप कदम वयवर्षे 40, जयश्री कदम वयवर्षे 33, विशाखा जोविल वयवर्षे 24, मंथन शिंदे वयवर्षे 19, प्रभाकर शिंदे वयवर्षे 57, प्रमिला शिंदे वयवर्षे 50 आणि प्रेरणा शिंदे वयवर्षे 20 असे 9 जण जखमी असून त्यांच्यावर वसई विरारमधील शासकीय आणि खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इमारतीच्या दुर्घटनेची माहिती मिळताच ढिगाऱ्याखाली गाडले गेलेल्या रहिवाशांच्या नातेवाईकांना समजताच मुंबईसह इतर भागात राहणाऱ्या नातेवाईकांनी विरारकडे धाव घेतली. विजयनगर परिसरात गर्दी केली होती. कोणाचे आत्या तर कोणाचे दीर आणि सासूर ढिगाऱ्याखाली गाडले गेले होते. बचाव कार्य सुरू होते, मात्र काहींचा दुपारपर्यंत शोध लागला नव्हता. त्यामुळे नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. कोसळलेल्या ढिगाऱ्याकडे पाहत नातेवाईक आक्रोश करत होते. यामुळे परिसरात गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी दुःखाचे वातावरण पसरल्याचे चित्र दिसून आलं. पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दुपारी घटनास्थळी भेट देत बचाव कार्याचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी आवश्यक त्या सूचना वसई विरार पालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि पोलिसांना दिल्या. त्यावेळी त्यांनी ढिगाऱ्याखाली अडकलेल्या रहिवाशांच्या नातेवाईकांशी आणि त्याच इमारतीत राहणाऱ्या इतर रहिवाशांशी संवाद साधला. बचाव कार्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील असेही त्या यावेळी म्हणाल्या. यावेळी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत, संजय हेरवाडे, प्रांताधिकारी शेखर घाडगे, पोलीस उपायुक्त सुहास बावचे आणि इतर अधिकाऱ्यांसह पोलीस अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते.
ॲक्च्युली माझा मामा, माझा मोठे मामा आहेत ना, त्यांचा नातू इकडे अडकलेला आहे आणि आम्हाला पण सकाळीच माहिती भेटली. तर भेटल्यानंतर आम्ही इकडे चौकशी करायला आलो. आता सध्यापर्यंत काही आम्हाला माहिती भेटली नाही आहे, पण आम्ही बोलतोय पोलीस ऑफिसरांच्या आणि बाकी म्युनिसिपल जे असिस्टंट आहेत त्यांच्याबरोबर बोलतोय.
कधीपासून तो इकडे राहायचा आणि काय करत होता?
मला वाटतं हल्लीच आलाय, तो शिपिंग मध्ये होता. तर सध्या म्हणजे एक आठवडाभरच झाला असेल इकडे आलेला आहे. आणि हे काल हा प्रकरण घडलं, त्याच्यानंतर आम्ही आता बघायला आलोय की कसं काय, पण अजून मिसिंगच आहे आणि आम्हाला काही माहिती भेटली नाहीये.
काय काम करायचं?
तो कुक होता शिपिंग मध्ये आणि सुट्टीवर आला होता इकडे.
आता काय बोलले जाते प्रशासनाकडून तुम्हाला?
सॉरी,
प्रशासनाकडून काय बोलले जाते तुम्हाला?
मला फक्त एवढं बोलायचं आहे की ना, थोडासा आणखीन प्रयत्न करून फक्त तो मिळेल तर चांगलं, की त्याचे आई वडील सगळे ना गावी त्याचे ना म्हणजे खूप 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 काळजी घेत आहेत आणि बोलू सुद्धा तर पण त्यांना बोल होत नाहीये आणि बाकी मी काही बोलताच येत नाहीये मला.
आजची जी घटना इथे विरार पश्चिमला झालेली आहे, पूर्वला झालेली आहे, ती अतिशय दुर्दैवी आहे. यामध्ये जी बिल्डिंग पडली त्याच्यामधनं आम्ही NDRF आणि अग्निशमन दल तात्काळ इथे पोचलं आणि बचाव कार्य सुरू केलं. आपण 9 लोकांना इथनं जिवंत बाहेर काढलेलं आहे. आत्तापर्यंत आपल्याला 8 डेड बॉडी मिळालेल्या आहेत. त्याच्यामध्ये 1 वर्षाचा एक मुलगा आहे, 11 वर्षाची एक मुलगा आहे आणि बाकी 5 स्त्रिया आणि 3 पुरुष असे आहेत. याच्याबरोबर हे जे डेड बॉडी आहे या त्यांच्या नातेवाईकांना ताबडतोब देऊन त्यांना महानगरपालिकेकडनं कशी मदत करता येईल आर्थिक स्वरूपात त्याचा आपण विचार करतो आहे. ज्यांना आम्ही रेस्क्यू केलं त्यांना आम्ही हॉस्पिटलाइज केलेलं आहे, त्यांना आपण ट्रीटमेंट देतो आहे आणि त्यांच्या ट्रीटमेंटबाबत आम्ही लक्ष ठेवून आहोत. याशिवाय जे लोक इथे कुटुंब आम्ही सुखरूप बाहेर काढलेले आहेत त्या सगळ्यांची राहायची व्यवस्था, त्यांचं जेवण व्यवस्थित होतं की नाही याच्याकडे आमचं लक्ष आहे. याशिवाय ही बिल्डिंग ज्यांनी बांधली त्या बिल्डरवर आम्ही FIR दाखल करून त्याला पोलिसांनी अरेस्ट केलेला आहे.
अशा पद्धतीच्या Vasai विरार शहरामध्ये धोकादायक इमारती उभ्या आहेत, यापुढे आपले काय नियोजन असेल का?
नाही, धोकादायक इमारती जे आहे हा एक वसई विरारचा मोठा प्रश्न आहे आणि त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. याच्यापुढे अशा ज्या काही राहतील त्यांना कुठलाही दयामाया दाखवली जाणार नाही, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
क्या लगता है मुआवजे के लिए कुछ सोचा है कि सरकार कुछ मुआवजे के लिए, प्रशासन कुछ मुआवजे की तरफ बढ़ेगी कि नहीं?
मुआवजा 2 तरीके का है. एक तो जो मुआवजा है महानगर पालिका देगी, उसके लिए ठराव करना पड़ेगा, वो मेरे लेवल का है. दूसरा, गवर्नमेंट को कलेक्टर प्रस्ताव भेज के गवर्नमेंट लेवल से जो हेल्प मिलेगी वो हेल्प मिलेगी. तीसरा, इन लोगों के नाम जो है हम लोग भगोटा प्रमाण पत्र देके इनके लैंड पे इनके नाम लगा देंगे तो ये लैंड कोई बिल्डर को बेचा नहीं जाएगा.
साहेब, आम्हाला एक बोलायचं होतं की जी जागी.